आता आहे का?
ओके.
18/3/2025. आज संतोष इर्लापल्ले सर,
घेतलं.
तिथं हे नारायण दादाला.
कोणतं मुळकी मेथी येथे हा पॉईंट देण्यात आलेला आहे आणि या पॉईंटला 3 लाईन देण्यात आलेले आहेत.
मेथी.
तरी यांचं टरबूज या पिकाला पाणी कमी पडत असल्यामुळं आज आपण इर्लापल्ले सरांकडं हा पॉईंट देण्यात आलेला आहे. सर, तुम्हाला पॉईंट काढताना कसं वाटलं आणि तुमचं पूर्ण नाव वगैरे सांगा.
सांगतो.
माझं नाव संतोष रोहिदास इर्लापल्ले, गाव मेथी.
थोडा
या ठिकाणी मी टरबुजाचं पीक घेत असताना विहिरीचं पाणी कमी झालं, त्यामुळं बोरचा पॉईंट बघावं म्हणल्यानंतर आमचे मित्र जयप्रकाश तपगाले यांनी मरेवाड सरांची माहिती दिली आणि त्या निमित्तानं मरेवाड सरांना मी आज शेतीमध्ये घेऊन आलो आणि त्यांनी जे पॉईंट दिले त्यावर माझं समाधान झालेलं आहे. त्यांनी योग्यरीत्या व्यवस्थित टेक्नॉलॉजीचाही वापर आणि आपल्या
शालिग्राम.
शालिग्रामचाही वापर करून व्यवस्थितपणे त्यांनी पॉईंट काढून दिलेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता कडे इथे येऊ मध्ये बघ.
पाणी हो टरबूज आहे. एखादी बारी वर
2 दिवसाला एक
चालेल. आता त्यातली आता 10 10 लगेच 10 लावतो आपण.
आणि कुंकाचं कुठं आहे?
धोंडू माका दिल तू.
ओ, कुंकाचं कुठं ठेवलं? कुंकाचं.
एवढी 6 घंटे म्हणलं तर पाणी.
नाही बरं, हा? हा.